शेवगावमध्ये शरद पवार गटाची दमदार पदयात्रा, प्र. प्रताप ढाकणे यांच्या नेतृत्वात जनसागर उसळला. शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाने सोमवारी शहरात भव्य पदयात्रा काढत प्रभावी ताकद प्रदर्शन केले. या पदयात्रेचे नेतृत्व ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी केले. क्रांती चौकातील गणपती मंदिरात नारळ वाढवून ही पदयात्रा विधिवत सुरू झाली. त्यानंतर पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शहीद भगतसिंग चौक, नाईकवाडी मोहल्ला अशा प्रमुख प्रभागातून उत्साहात पार पडली. कार्यकर्ते, पदाधिकारी, उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले. ढोल, ताशे, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यांमुळे संपूर्ण शहरात राजकीय वातावरण तापले. अनेक ठिकाणी नागरिकांकडून पुष्पवृष्टी आणि स्वागत करण्यात आले. ही पदयात्रा आगामी नगर परिषद निवडणुकीत शरद पवार गटाची मजबूत पकड दाखवणारी ठरल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे.